नमस्कार मित्रांनो, घराप्रमाणेच ऑफिसमध्येही सकारात्मक ऊर्जा असणे खूप गरजेचे आहे. वास्तुशास्त्रात ऑफिससाठी अनेक वास्तू उपाय सांगण्यात आले आहेत, जे तुम्हाला कामात आणि आयुष्यात पुढे जाण्यास मदत करतील. ऑफिसमध्ये सगळेच मेहनत करतात, पण जेव्हा पगार वाढत नाही किंवा कामाच्या बदल्यात प्रमोशन मिळत नाही, तेव्हा त्या व्यक्तीच्या पदरी निराशा येते. कामात कुठलीही उणीव उरली नाही असे त्याला वाटते. पण आम्ही तुम्हाला सांगतो की अनेक वेळा नकारात्मक ऊर्जा तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा बनत असते. अशा परिस्थितीत घराप्रमाणे तुमच्या कामाच्या ठिकाणी भरपूर सकारात्मक ऊर्जा ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जरी ते तुमचे ऑफिस डेस्क असले तरीही. वास्तुशास्त्रात कार्यालयासाठी अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. या छोट्या टिप्सचे पालन केल्याने तुम्हाला तुमच्या कामात अपेक्षित यश मिळेल आणि रखडलेली कामेही पूर्ण होऊ लागतील. आता ऑफिस डेस्कसाठी वास्तू टिप्स. वास्तुशास्त्राप्रमाणे ज्याप्रमाणे घरासाठी शुभ रोपे सांगितले आहेत, त्याचप्रमाणे काही झाडे ऑफिससाठी खूप शुभ असतात, जी तुम्ही तुमच्या डेस्कवर ठेवू शकता. ऑफिस डेस्कसाठी बांबूची रोपे शुभ मानली जातात. ही नशीब आकर्षित करतात आणि वातावरणात सकारात्मक आणतात. याशिवाय मनी प्लांट, बांबूचा गुच्छ अशी छोटी रोपेही ऑफिसमध्ये ठेवू शकता. ही झाडे फक्त पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावीत. तुमच्या डेस्कवर कोरडी, सुकलेली किंवा काटेरी झाडे नसावीत हे लक्षात ठेवावे. तसेच बोन्साय प्लांट कार्यालयात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही ऑफिस डेस्कवर क्रिस्टल पेपरचे वजन उत्तर पूर्व दिशेला ठेवू शकता. स्फटिकापासून बनवलेल्या वस्तू डेस्कवर ठेवल्याने रखडलेले काम पुन्हा सुरू होते. वास्तुशास्त्रानुसार सोन्याच्या नाण्यांनी भरलेले भांडे कामाच्या ठिकाणी ठेवावे. त्यामुळे प्रगतीचा मार्ग मोकळा होतो आणि करिअरला गती मिळते. म्हणूनच ते ऑफिसच्या डेस्कवर ठेवा. ज्या गोष्टी कामाशी संबंधित आहेत आणि आवश्यक आहेत त्या तुमच्या उजव्या बाजूला ठेवा. दुसरीकडे चहा, कॉफी किंवा पाण्याची बाटली इत्यादी वस्तू उत्तर दिशेला ठेवावी. तुम्ही ज्या ठिकाणी बसून काम करता त्या ठिकाणी भरपूर प्रकाश असावा हे लक्षात ठेवा, कारण अंधारात्मक नकारात्मक ऊर्जेचा संचार झपाट्याने वाढतो आणि तो तुमच्या प्रगतीचा अडथळा बनू शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.